चल ना.
चल ना, दिवसभर ते ब्लॉग ब्लॉग काय पैसे भेटत का रे तुला?
रोशन, तू तू आवाज कमी करा तुला.
जेवाय वाढ चल. माणूस इथं कामावून राब राब राबते आणि तुझं काय दिवसभर ब्लॉग तिथं मारू.
असे काहीतरी फेकून मारीन ना.
बाबा बाबा झोपले असतील, आवाज कमी.
टाकली.
तुला चांगलं सांगते मी, तू जेव्हा कामाला जाशील ना तर, अरे ती करा घ्या ना.
काय? हा.
कामाला जाशील ना, दोन मिनिटं कामाला जाशील ना तेव्हा तुला कळन की आजी आमच्याकडून पैसे घेतो ना खर्चायला शंभर दोनशे रुपये.
हा, हो, हॉटस्पॉट चालू कर.
अ
चल, टी व्ही लावायला लावली, हॉटस्पॉट चालू कर. केलं का?
करते थांब.
कर चालू.
गप ना. मग तुला त्या पैशाची किंमत कळन तुला.
हे नको रे वाजू वाजू.
हे चल ना, बनवून ये लगेच.
काय नाही नाही, दुकान आता चालू नसत, आता नाही दुकानं चालू, संध्याकाळी दुकानं चालू असते.
आता मस्त सात सातच्या
ते पडतंय ते काठी ठेवून दे हातातली. संध्याकाळी सातच्या नंतर, सहा पाचच्या नंतर, सहा सातला.
तुझ्या सबस्क्रायबरला समजून ठेवा, फॉलोअर सबस्क्रायबर
हं, काय केलं
लय डोक्यात जातात आपल्या.
का?
तुझे फॉलोअर्स ना माझा एक व्हिडिओ बघत ना, लाईक करत ना, काय नाही.
तू व्हिडिओच टाकत नाही दादा.
काय खोटं बोलतो?
केलं का हॉटस्पॉट चालू?
हा हा केलं.
इंस्टाग्राम जरा बघ माझं.
रोजची रोज टाकत जा. तुला काय नको म्हणते, तुला काय काय घेऊन दिलं, तू तसलाच आहे तू.
रोजच टाकतोय. काय घेऊन दिलं?
हम्म सगळं घेऊन दिलं तुला, माय मायक घेऊन दिला, हे घेऊन दे, ते घेऊन दे, काहीच करीत नाही.
सांग तर काय घेऊन दिलं? काय काय घेऊन दिलंय? फक्त माईक आणि फक्त एक साठ हजाराचा आयफोन घेऊन दिलाय.
माकड तोंडे तुला.
फक्त फक्त साठ हजाराचा.
फुकट आले का ते पैसे? एक इकडे इकडे बाबा झोपले तर आवाज नको करू मोठ्याने इकडे. फुकट आले का तुला साठ हजार रुपये?
बाबा वरडतात तेव्हा बाबांना पण हेच बोलता.
म्हणजे काय साठ रुपयासारखे वाटतात का?
नाही केलं तू चालू.
आणि देते ना पुढच्या हप्त्यात मला हजार रुपये,
नाही रे बाबा, हजार रुपये नाही.
पाचशे.
हा, पैशाला वैताग नाही द्यायचं.
आणि आपा मला उद्यापासून माझं ते खायचं बंद कर. मला रोजचे वीस रुपये द्यायचा, मी साचून ठेवतो.
साचून कसला ठेवतोस तू पैसे?
शूटला त्या पाचशे रुपयामध्ये मला टी शर्ट घ्यायचं.
हा, लहान बाळासारखं काय खायचं रोशन, सोडून द्यायचं खायचं तसं. ते काय आता किती मोठा झालाय तो.
हा, मग रोजचे पन्नास रुपये तेच परवडते. काय बोलतो आपण?
हा.
हॉटस्पॉट नाही चालू केलं ग बाई.